श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग एकोणीस. नाम अशु अशुचिकाळीही घ्यावे. भगवंताचे नाम पतितासच नव्हे तर पावनासही पावन करणारे आहे. पण ह्याचा महिमा ठाऊक नसल्यामुळे कित्येक लोक पायात जोडे असता ते म्हणावे काय, लघुदीर्घ शंकेस जाऊन आल्यानंतर पाय धुतल्याशिवाय ते घेव घ्यावे काय वगैरे शंका घेतात. त्यास संत महानुभावांनी संशय फेडणारी वचने खाली दिली आहेत. ती वाचून कल्याणे करणाऱ्यांनी आपल्या मनातील दुर्बल्यवर्धक सर्व संशय सोडून द्यावे व विनादिक्कत अखंड नामपरायण व्हावे. श्री समर्थ आपल्या जुन्या दासबोध दासबोध ग्रंथात म्हणतात, जप नेमिला तो चुको न नेदावा, त्या वेगळा सर्वदा करावा, मळत्यागीही न विसंबवा, कर्मठपणे करुनी. ह्यापेक्षा जास्त काय सांगावे? श्री वामन पंडित म्हणतात, अहो जाता येता उठता बसता कार्य करिता सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळिता घरीदारी शय्येवरी रतिसुखाचे अवसरी समस्तासी लज्जा त्याजुनी भगवत चिंतन करी. हा श्लोक सर्व खल्विदं ब्रह्म या श्रुतीचे भाष्य आहे असे महानुभाव श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी म्हणत. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी म्हणत. भावार्थ, स्नान दान यद्यादी यज्ञादिकाल जशी देशकालादी शुद्धी पाहावी लागते तशी भगवत नामस्मरणाला लागत नाही. चालता बोलता खाता पिता निजता उठता खुशाल हरिनाम घ्यावे, त्या योगे सर्व पापांचा नाश होतो. नामस्मरणाविषयी श्री नारायणाने नारदाला सांगितले आहे. निजकल्याणे निज निजकल्याणांनी ही सर्व वचने ध्यानात घेऊन अशुचित्वाच्या शंकेने मन व्याकुळ होऊ न देता अखंड नामस्मरण करून कृतार्थ व्हावे. श्रीराम.